तर हर हर महादेव, जय श्रीराम, जय महाराष्ट्र. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला इतका आवडणार आहे. आज आपली राईड होती, आज तुम्हाला सांगतो मी पुढचं. हे बघू शकता मित्रांनो, आज आपली राईड करून आलेल्यानंतर पब्लिक 2 मिनिटं फक्त ब्लॉग शूट करतो मला. चला मित्रांनो, तुम्हाला बिबट्या दाखवतो. हे बघा मित्रांनो, मध्ये बिबट्या आहे. कसा आहे? ओरिजिनल, फेक नाही. बघा कसा करताय. गजब गजब भाऊ, त्याच्याच नादी नाही लागायचं. पब्लिक इतकी बघायला आली श्रीरामपूरमध्ये, आज चक्क बिबट्या बघायला भेटलाय. मित्रांनो, बिबट्या बघून असा खतरनाक विषय म्हणजे भाऊ कपाळात गोट्या आला होता, कसा खॉक करत होता, खॉक. पब्लिक. तुमचा भाऊ आज पाचेगाववरून राईड करून आलेला आहे. लवकरात लवकर ऑल इंडिया सायकल यात्रा स्टार्ट होणार आहे आपली. मित्रांनो, चला परत एकदा तुम्हाला बिबट्या दाखवतो. पब्लिक. मित्रांनो, चला तुम्हाला परत दाखवतो. बघितलं का? ओरिजिनल विषय, ओरिजिनल विषय, डुप्लिकेट फेक बिक काही नाही मित्रांनो. <coughs> बिबट्या बघून खूप छान वाटलंय आणि पब्लिक भरपूर गोळा झालेली आहे. हा पब्लिक पा, दाखव दाखव म्हणताय. खतरनाक विषय. पब्लिक जमा झाले आणि तुमच्या भावाने आज डायरेक्ट समोर समोर बिबट्या बघितलाय, तुम्हाला पण दाखवलाय. खतरनाक विषय, पब्लिक पब्लिक. आज व्हिडिओ बिला खास आहे. चालली गाडी. मित्रांनो, ए, थांबे दादा. ए, ओ, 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 ओ. ओ, येईन, येईन. मित्रांनो, त्याला वर घेऊन आलो. हा मित्रांनो, खाली बसलेला आहे तो मध्ये आहे. केवढा पाहिला का?
शांत आहे रे तो.
डायरेक्ट बसला. नको नको, फोन नको. शांत झालेला आहे. त्याला इंजेक्शन वगैरे मारलेलं असेल, त्याच्यामुळे तो शांत पडलेला आहे. आणि चला मित्रांनो, भेटूया. हर हर महादेव. पब्लिक एकदम गोळा झालेली, खतरनाक विषय. पहा भीड, रिॲक्शन रिॲक्शन रिॲक्शन. बिबट्या पाहण्यासाठी एवढी गर्दी झालेली आहे. काही जण वाघ म्हणतात, काही जण बिबट्या म्हणतात. मी तर बिबट्याच म्हणतो. पब्लिक बघून नुसती येड्याने करून राहिली त्याला. माहीत नाही कुठं धरला, पण आपल्या श्रीरामपूरमध्ये आज आलेला आहे तो. खानापूर येथे धरलेला आहे, त्याला आज इथं आणलेलं आहे. बघू शकता श्रीरामपूरमध्ये गर्दी गर्दी. चला, हर हर महादेव.